नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर ह्या महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि पहिला आठवडा हा संपलेला आहे. तर तुम्ही पोषण ट्रॅकरला हे काम करून घ्यायचं आहे. 1 ते 6च्या दरम्यान आपल्याला सर्व कामं ही अद्ययावत करून घ्यायची आहे. तर हे यासाठी की आपल्या बऱ्याच सेविकांना आता जो प्रोत्साहन भत्ता मिळत आहे तर तो शासनाने 2000 हा निकषाच्या आधाराने आपल्याला तो मिळणार आहे. परंतु बऱ्याच सेविकाताईंना तो कमी जास्त मिळत आहे, कारण जे दिलेले 10 निकष आहेत तर ते आपल्याला कुठेतरी कमी जास्त होते, त्याच्यामुळे तो प्रोत्साहन भत्ता हा सगळ्यांना सरसकट मिळालेला नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला एक करायचं आहे की पोषण ट्रॅकर हा महिन्या आपल्याला जो महिन्याची सुरुवात झालेली आहे तर 1 तारखेपासून आपल्याला नियमित anganwadi जो डेली ट्रॅकर आहे तर ती आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. कारण आपल्याला ज्यावेळेस आपण anganwadi ही ओपन करत असतो तर ती आपल्याला सकाळी 7 वाजेला ओपन करून घ्यायची आणि ओपन केल्यानंतर आपण जे लाभार्थ्यांचं आपण इथं फोटो घेत असतो तर तो फोटो आपल्याला आपण 10 ते 11च्या दरम्यान हा घेत असतो. तर तो फोटो घेतल्यानंतर आपल्याला इथं उपस्थिती नोंदवायची आहे आणि SCM नोंदवायची आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं म्हणजे ECCE शिक्षण आहे, तर ती देखील आपल्याला 2 ते 3 ॲक्टिव्हिटी ही पूर्ण करून घ्यायची, कारण त्याला देखील इथं ती देखील निकषामध्ये घेतलेले आहे, तर त्याला देखील 1 गुण आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला ते देखील पूर्ण करून घ्यायचे. त्यानंतर आपलं कृती भरून घ्यायची. तर ही सर्व भरत असताना एक लक्षात असू द्यायचं आहे, तर आपल्याला जो SCM नोंदवत आहे तर त्याच्यामध्ये आपले जे THRचे लाभार्थी आहेत तर ते आपल्याला सर्व लाभार्थी हे 1 ते 6च्या दरम्यान हा आपल्याला फोटो कॅप्चर हा करून घ्यायचा आहे. कारण फोटो कॅप्चर करून घेतल्यानंतर आपण जो THR देत आहे तर त्याचा आपल्याला 1 गुण हा मिळत असतो. तर डेली ट्रॅकर ओपन केल्यानंतर 1 ते 6च्या दरम्यान आपल्याला तो THR हा भरून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचं बघा गृहभेट. तर गृहभेट देत असताना पण एक लक्षात असू द्या की आपण जेव्हा डेली ट्रॅकर ओपन करते हजेरी भरण्यासाठी तर ती पूर्ण भरल्यानंतर दररोज गृहभेट ही ओपन करून बघून घ्यायची आहे आणि जर गृहभेट असेल तर ती आपल्याला लगेच द्यायची, कारण गृहभेट ही जर आपण चुकवली तर चुकलेली गृहभेट ही आपल्याला देता येत नाही आणि ती जर आपल्या गृहभेटीच्या ह्याच्यानुसार जर आपण जास्त गृहभेट चुकवली तर त्याचा आपल्याला एक गुण हा दिला भेटत नाही, म्हणजे आपलं निकष हे पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे आपला जो प्रोत्साहन भत्ता आहे तो कमी जास्त होत असतो. त्याच्यामुळे आपल्याला गृहभेट देखील नियमित ओपन करून बघायची आहे आणि ती द्यायची आहे. त्यानंतर आपण जे आपले लाभार्थी आहेत, जसे आपल्या गरोदर माता आहेत, स्तनदा माता, 0 ते 6 महिने, 6 वर्ष आणि किशोरी. तर ह्या सर्व लाभार्थ्यांचे आपल्याला 1 ते 6च्या दरम्यान वजन उंची ही टाकूनच घ्यायची आहे. त्यानंतर आपण ज्यावेळेस वजन उंची टाकत आहोत तर त्यावेळेस आपल्याला लक्षात आलं असेल की आपलं जे गरोदर माता आहे तर त्यांना आपल्याला HB देखील टाकायची आहे आणि किशोरी मुली त्यांना देखील टाकायची आहे. तर ज्यावेळेस आपण गरोदर मातेची पूर्ण माहिती भरत आहोत तर त्यावेळेस आपल्याला आता आपण हे बघा, जी 6 महिन्याची माता आहे तिला ओपन केल्यानंतर आपल्याला इथं तिचं लसीकरण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तिचं त्या महिन्याचं आपलं उंची, वजन आणि HB ह्या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. लसीकरण असेल तर लसीकरण पूर्ण करून घ्यायचं आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं, जर त्या मातेचं जी तपासणी असते ती तपासणी झाली असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी ओपन करून ती पूर्ण भरून घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो की तिच्या ज्या चारही तपासणी असतात तर त्या चारही तपासणी आपल्याला ह्या ठिकाणी ह्या करून घ्यायच्या आहेत. तर ह्या ठिकाणी करत असताना हे बघा, हिची तिसरी तपासणी ह्या ठिकाणी बघा, तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ती माहिती पूर्ण भरून घ्यायची. त्यानंतर पुढचं तर निम्म्यापेक्षा जास्त सेविकांचे जे SUWचे लाभार्थी होते आणि बुटके खुजी बालकं त्याच्यामध्ये बऱ्याच सेविकांचे 2 मार्क्स हे कमी झालेले. तर ते खुजी बालकं म्हणजे जे बुटकी बालकं आहे किंवा वजन जास्त आहे तर त्या बालकांसमोर हे बघा अशा प्रकारे हे चिन्ह येत असतं. तर जे आपले लाभार्थी आहे तर त्याच्या टक्केवारीनुसार तर ते लाभार्थी कमी असणे आवश्यक आहे. जर असे बालकं जर आपल्या लाभार्थीच्या टक्केवारीनुसार जर जास्त असेल तर ह्या ठिकाणी आपले 2 मार्क्स कमी होत असतात, त्यामुळे आपला प्रोत्साहन भत्ता हा कमी होत असतो. तर ह्या ठिकाणी जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला ह्या लाभार्थीच्या समोरील 3 बिंदू आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर बघा वाढीचा आलेख ह्या ठिकाणी क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं लक्षात आले असेल बघा इथं, तर त्या बालकाचं इथं आपण उंची टाकली आहे आणि त्यानंतर वजन टाकलेलं आहे. तर जे वजन आहे तर ते वजन इथं वाढलेलं आहे, परंतु त्याची वयाच्या मानाने जी उंची आहे तर ती कमी आहे. तर त्या बालकांना इथं बघा, इथं दाखवलेलं आहे बघा इथं श्रेणीमध्ये अबाउट, तर हे बालकं अशा प्रकारे जे दाखवत आहे तर त्याच्यासाठी देखील आपले मार्क्स म्हणजे जो निकष आहे तर त्या निकषानुसार आपण ह्याच्यात जर कमी आपण निकषामध्ये बसलो तर आपले मार्क्स हे कमी होत असतात. तर आपल्याला जर पूर्ण हिस्ट्री बघायचं असेल तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण इथं बघू शकतो की जो आलेख आलेला आहे बघा इथं 2 मिनटं, इथं जो आलेख आहे तर तो आपल्याला बघायचा आहे. तर आपल्याला ह्या ठिकाणी अशा प्रकारे स्क्रीन मोठी करू शकतो. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर हे बघा इथं आपल्याला दाखवलेलं आहे की तो 2 महिन्याचा आहे, परंतु त्या बालकाची जी लांबी आहे तर ती कमी आहे, त्याच्यामुळे तो खुजीमध्ये तो बालक बसत आहे. तर त्या ठिकाणी आपला जो 1 मार्क्स असतो तर अशा ठिकाणी जर लाभार्थी वाढले तर आपला इथं 1 मार्क्स कमी होत असतो. तर अशी बालकं आपल्याला निवडून घ्यायची की त्या बालकाची लांबी खरोखरच कमी असेल तर तसं आपल्याला त्या बालकाची पूर्ण माहिती ठेवणे आवश्यक आहे की आपल्या anganwadi क्षेत्रामध्ये किती बालकं ही इथं खुजी बालकं आहेत किंवा बुटकी बालकं आहे किंवा वयानुसार वजन जास्त आहे, अशी बालकं आपल्याला इथं बघून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला पुढचं बघायचं आहे. तर आपल्याला इथं बघा श्याम आणि मध्यम कमी वजनाची जी बालकं आहेत तर ती आपली जे लाभार्थी एकूण लाभार्थी आहेत तर त्याच्या मानाने आपले जे आपण त्याला टक्केवारी म्हणू शकतो, तर ती जर जास्त असेल मध्यम कमी वजनाची किंवा श्याम्यांची बालकं ही जास्त असेल तर त्या ठिकाणी देखील आपले प्रोत्साहन भत्त्यासाठी जो 1 मार्क दिला जात असतो तर तो कमी होत असतो. त्याच्यामुळे आपले जे लाभार्थी आहे तर त्या लाभार्थ्याच्या टक्क्याप्रमाणे हे लाभार्थी आपले कमी असणे आवश्यक आहे. तर अशा जे 10 निकष आहेत तर ते शासनाने आपल्याला आखून दिलेले आहेत. तर ते 10 निकषावरनं आपल्याला आता प्रोत्साहन भत्ता हा मिळत असतो. तर तुम्हाला देखील बऱ्याच सेविकांना 1400 1600 असे मिळालेले असतील. तर ही जे आता व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली ह्या ठिकाणी आपण जर कमी पडत असाल तर आपला हा प्रोत्साहन भत्ता कमी होणार आहे. त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर ही सर्व कामं करून घ्यायची आहे. आणि अतिशय महत्त्वाचं बघा अजून जो आपला साठा नोंद रजिस्टर आहे तर तो आपल्याला इथं तो पूर्ण करून घ्यायचा आहे, कारण साठा नोंद रजिस्टरला देखील 1 गुण दिला जात असतो. तर ह्या ठिकाणी आपला बघा THR जो आहे तर तो जर आला असेल तर आपल्याला तो इथं टाकून घ्यायचा आहे. टाकून घेत असताना ह्या ठिकाणी प्लसचं जे चिन्ह आहे त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी जे आपले सर्व लाभार्थी आहेत तर ते लाभार्थी गुणिले आपण पॅकेट देत असतो, तर ते पॅकेट करायचे आहे आणि आलेली संख्या ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची. तर आमच्या अंगणवाडीत अजून THR आलेला नाही, त्याच्यामुळे ह्याची नोंद अजून ही केलेली नाही. तर अशा प्रकारे इथं ही नोंदणी करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरं बघा SCM गरम ताजा आहार, तर तो देखील आपला इथं जो साठा आलेला असतो तर तो नोंदणी झालेला आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला जो आपल्याला लाभार्थ्यांना आहार द्यायचा आहे तर तो नोंदल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला इथं सॉरी या ठिकाणी दिसत असतो. तर प्लसच्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं आपलं आजची वाटप संख्या ही टाकून वाटप आहार हा टाकून घ्यायचा आहे, सॉरी किलोग्रॅममध्ये टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर ह्या ठिकाणी तारीख सिलेक्ट करायची आणि ॲड स्ट्रोक ह्या ठिकाणी बघा आपल्याला साठा नोंदवा ह्या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर आपला आजचा आहार हा सक्सेसफुली नोंद झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला ही SCM आणि THR हा देखील आपल्याला नोंदवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले जे निकष दिलेले आहे तर त्याच्यामध्ये आपण पुरेपूर प्रोत्साहन भत्ता हा प्राप्त करू शकतो. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच आणि आपण लवकरात लवकर ह्या आठवड्यात सगळी कामं पूर्ण करून घ्याल अशी आशा करते. धन्यवाद.